जय लहूजी. महाराष्ट्र राज्यातील सकल मातंग बांधवांना प्रेमाचा जय लहूजी. महाराष्ट्र राज्यात मातंग समाज मोठ्या संख्येच्या प्रमाणात असून या समाजाला नको आई नको बाप अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. या मातंग समाजाच्या न्याय हक्कासाठी काम करणाऱ्या अनेक नावाने संघटना कार्यरत असून महाराष्ट्र राज्यात, भारत देशात 150हून अधिक मातंग चळवळीवरती काम करणाऱ्या संघटना असून देखील कुठल्याही मातंग चळवळीच्या राष्ट्रीय अध्यक्ष यांनी ठामपणे लोकसभेच्या जागेसाठी SC कॅटेगरीतून मातंग समाजाला उमेदवारी मिळावी म्हणून कुठल्याही राष्ट्रीय पक्ष अथवा प्रादेशिक पक्ष, कुठल्याही मातंग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली दिसून येत नाही. म्हणून सकल मातंग समाजातील जाणकारांनी येऊ घातलेल्या विधानसभेच्या SCच्या कॅटेगरीतून जागा मागणी करून मातंग समाजाचे विधानसभेत आमदार म्हणून किंवा लोकप्रतिनिधी मातंग समाजाच्या निगडीत असलेले प्रश्न मार्गी लावण्यासाठी या मातंग समाजाचा प्रतिनिधी कार्यक्षम असावा, तरच तुमच्या मागण्या ठामपणे मांडता येतील. अन्यथा मातंग समाज आज तागाईतपर्यंत आमच्या आई बहिणीवर होणारे अन्याय अत्याचार उघड्या डोळ्याने पाहत आहेत. म्हणून मी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून या मातंग समाजावरती होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या जे काही संघटना आहेत त्या संघटनेच्या अध्यक्षांनी एकत्रित येऊन या विधानसभेसाठी SC कॅटेगरीमधून मातंग समाजातील जागा मिळाव्या यासाठी सकल मातंग समाजाने एकत्रित येऊन आपला ठसा उमटावा असे मी या माध्यमातून आवाहन करत आहे. लोकसभेच्या 48 खासदारापैकी महाराष्ट्रात 6 खासदार हे अनुसूचित जातीचे आहेत, पण या 6 खासदारापैकी एकही खासदार मातंग समाजाचा नाही, ही शोकांतिका आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीमध्ये मातंग समाज लोकसंख्येच्या क्रमवारीत नंबर 2ला असलेला मातंग समाज सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक न्याय हक्कापासून वंचित, उपेक्षित आहे, हे यांचे जिवंत उदाहरण आहे. मातंग समाजाचे नेते मंडळी स्वार्थासाठी एका विशिष्ट पक्षाच्या दावणीला बांधून घेऊन मातंग समाजातील समाजाला बोटावर खेळवत आहेत, हे प्रत्यक्ष बघत आहे. म्हणून सकल मातंग समाजाने एकत्रित येऊन येणाऱ्या विधानसभेच्या SC कॅटेगरीच्या किमान 10 तरी जागा मातंग समाजाला मिळाव्यात, यासाठी सर्व स्तरातून सकल मातंग समाजाने प्रयत्न करावे किंवा आपला कार्यक्षम जर लोकप्रतिनिधी विधानसभेत पाठवला तर आपले प्रश्न संविधानिक पद्धतीनं मांडण्याचे काम होईल, अन्यथा आपल्याला दुसऱ्याचे जोडे उचलावे लागतील, हे कटू सत्य आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.